N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. नंदुरबार जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे सतर्कतेचा इशारा. ग्रामीण परिसरात मुसळधार पावसाने पूरस्थिती. शाळेच्या जीर्ण इमारतीच्या दुरुस्तीसाठी सरपंचांचे अर्धनग्न आंदोलन. म्हसावद केंद्रांतर्गत येणारी टवळाई जिल्हा परिषद शाळेत वृक्षदिंडी व वृक्षारोपण. नंदुरबार येथे भीम आर्मी संघटनेचे पालिका मुख्याधिकाऱ्यांना निवेदन सादर. shahada येथील सर सय्यद शाळेत वृक्षारोपण आणि हेल्प बॉक्सचे उद्घाटन. आता सविस्तर बातम्या. नंदुरबार जिल्ह्यातील shahada, तळोदा आणि अक्कलकुवा तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे संबंधित क्षेत्रातील धरणांची पाणी पातळी वाढली आहे. त्यामुळे चिरडा, दरा आणि धनपूर या प्रकल्प क्षेत्रातील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. निवासी उपजिल्हा तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे कार्यकारी अधिकारी हरीश भामरे यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे या क्षेत्रातील नदी, नाले आणि धरणांच्या काठावरील गावांनी सतर्क राहावे. तसेच अक्कलकुवा तालुक्यात आज रोजी पूर परिस्थिती पाहायला मिळाली. बंगदा, वेगी, खेवडी, चापडी आणि वडफडी या आदिवासी ग्रामीण परिसरात रात्रभर पडलेल्या मुसळधार पावसाने पूरस्थिती निर्माण झाली होती. वडफडी गावातील देवनंदीला आलेल्या मोठ्या पुरामुळे नदीकिनारी असलेल्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतांमध्ये पाणी साचल्यामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे, ज्यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. यावेळी स्थानिक प्रशासनाने नागरिकांनी पूर परिस्थितीत सेल्फी, फोटो काढणे किंवा नैसर्गिक आपत्तीत खेळणे टाळावे असे आवाहन केले आहे. N D T news bureau, Nandurbar. Navapur तालुक्यातील खांडबारा जिल्हा परिषद मराठी, गुजराती व उर्दू माध्यमाच्या शाळेची अवस्था अतिशय जीर्ण झाली आहे. शाळेच्या जीर्ण भिंती, कुजलेले लाकूड आणि फुटलेले पत्र्यांमुळे विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. शिक्षण विभाग आणि मुख्य कार्यकारी अधिकारी याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करून शाळेच्या इमारतीच्या तात्काळ दुरुस्तीसाठी खांडबारा ग्रामपंचायतीचे सरपंच अविनाश गावित आणि ग्रामस्थांनी जिल्हा परिषद कार्यालयाच्या बाहेर अर्धनग्न आंदोलन केले. आंदोलनात शाळेची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनाची दखल घेत शिक्षणाधिकारी वंदना वळवी यांनी आंदोलकांना लेखी आश्वासन दिले की निधी उपलब्ध होताच तात्काळ दुरुस्ती करण्यात येईल. त्यामुळे आंदोलन स्थगित करण्यात आले. N D T न्यूजसाठी संजय मोहिते, shahada.
shahada तालुक्यातील म्हसावद केंद्रांतर्गत येणारी टवळाई जिल्हा परिषद शाळेने वृक्षदिंडी काढून शालेय परिसरात वृक्षारोपण केले. विद्यार्थ्यांनी डोक्यावर वृक्ष घेऊन पर्यावरण संरक्षणाचा संदेश दिला. या उपक्रमाचे आयोजन मुख्याध्यापक मंगेश पाटील यांनी केले होते. गट शिक्षणाधिकारी डॉक्टर योगेश सावळे यांच्या हस्ते वृक्षदिंडीची सुरुवात झाली. गावातील गुरु गोरक्षनाथ मंदिराला वळसा घालून शाळेत परत आल्यावर वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमात सरपंच सुग्राताई वाघ, केंद्र प्रमुख पराग चव्हाण तसेच सहशिक्षक आणि अंगणवाडी सेविका उपस्थित होते. N D T news bureau, Mhasawad. Nandurbar येथे समाज कल्याणाच्या माध्यमातून बुद्ध समाजाच्या गौतमनगर येथील नागरिकांना रमाई घरकुल योजनेच्या लाभासाठी आवश्यक कागदपत्रे तयार करून नगरपालिकेत जमा केली होती. फॉर्म जमा करण्यासाठी चार ते पाच महिने झाले असूनही त्या लाभार्थ्यांचे काम संथ गतीने होत आहे. सात लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झाले आहे, परंतु अद्याप त्यांना रमाई घरकुलाचे पैसे खात्यात पडलेले नाहीत. यामुळे त्यांच्यात तीव्र नाराजी आहे. लाभार्थ्यांनी नगरपालिकेत विचारणा केली असता त्यांना उडवाउडवीची उत्तरे मिळाली. यामुळे सर्व लाभार्थी आणि भीम आर्मी संघटनेचे जिल्हाध्यक्ष संजू रगडे यांनी नगरपालिकेत जाऊन मुख्याधिकाऱ्यांना घेराव घालून विचारणा केली व निवेदन दिले. त्यांनी इशारा दिला की जर आमच्या बुद्ध समाजाला रमाई घरकुल योजनेपासून वंचित ठेवले तर पाच ऑगस्ट रोजी नगरपालिकेसमोर अन्न पाणी न घेता आमरण उपोषण करण्यात येईल. N D T न्यूजसाठी दिलीप महिरे, मंदाणे. shahada येथील Sir Syed Urdu primary, Urdu girls high school व ज्युनियर कॉलेजमध्ये वन संवर्धन दिनानिमित्त वृक्षारोपण आणि हेल्प बॉक्सचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक वनीकरण विभाग आणि सर सय्यद शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने एक पेड माँ के नाम या उपक्रमांतर्गत करण्यात आले. यावेळी विद्यार्थिनींनी वन संवर्धन, मतदार जनजागृती, शालेय स्वच्छता आणि वृक्ष लागवडीचे महत्त्व पटवून देण्यात आले. N D T news bureau, Shahada.